तर हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
आम्ही पण चाललो त्याला.
तर बघा, शाळेतून आले आले ना असं खेळ असतो आमच्याकडे, है ना गाणं? तर आद्या पण खेळू लागतो थोडं.
लॉकेट ह्याला पिलू लॉकेट म्हणतात, बघ ह्याला लॉकेट. मी असं म्हणू.
आद्या बघा इथं ह्यांच्यात खेळायला आले. तिघी जणी खेळतात आज.
मम्मा, टीचरनी गरमी लागलं आहे ना, असं वरती घेते.
अरे बापरे. तर बघा, खिलोना खेळतात दोघी जणी. काय आहे रे बा? पिलू बसली इथं, आणू बसले इथं, आद्या.
ए शिकले.
आद्या तिला पाहिजे ते घेते बघा. हो का, छोट छोट. दे ग आणू पिलू. आणू आता शाळेतून आले, तर आले आले ते खेळायला लागले. शाळेत जेवण केलं का राजा? काय होतं भाजी? भाजी काय होते?
गाणं लागलंय. गाणं
पेपर कसा गेला?
गाणं लागलंय.
अरे पेपर कसा गेला आज?
छान गेलं छान.
मराठीचा पेपरमध्ये सगळं लिहिलं का तू?
हा, पण मराठीमध्ये जमतच नाही मला.
मग काय लिहिलं?
संस्कृतमध्ये जमत आहे, मराठीमध्ये नाही जमत.
अरे बाळा, पण तू लिहिलं का पेपर?
हा, लिहिला पण जमत नाहीये मला.
काय नाही जमलं तुला? सरांना नाही विचारलं? घाण कशाला टाकतो बाळा? काय किती मार्क पडतील मग? मार्क किती मिळतील तुला मराठीला? मराठीला मार्क.
गाणं लागलं, गाणं चुप्पच. मला गाणं नाही आवडतं कुठलं बी.
आद्या, आद्याला काय खिलोना सापडा नाही ह्यातला, तर मी देते तुला घेऊन. सापडलं सापडलं. बघितलं. याचं काय काय चाललंय? याचं काय चाललंय बाळा? काय झालं? संपलं गाणं. आता सांग, कसा पेपर कसा गेला? मार्क किती?
छान गेला, छान.
होय, किती पडतील मार्क? आणि नाश्ता काय होता आज? नाश्ता
मम्मा पुसलंच नाही तू.
तिथं.
मम्मा पण ना आज पोहे होते ना, मी म्हणला की मला नाही पाहिजे.
अरे
पोहे खाऊन उलटीच केली.
बापरे, कसं काय?
मी हे बघून, मम्मा, मी हे बघून नाही कशी सलकली. मला असं वाटलं मला पण उलटी होईल मध्ये.
नाही तसं नाही.
हा, त्याची मम्मी पण आहे नीलची.
हां.
तो काहीच खात नाही.
चुकले पण मी लाटली उलटी केली होती. मग उलटी केली होती का?
खोकते हो, नसती खोकते आणि उलटी करते, खोकते.
हे काय?
कोणतं आहे?
गाडीच आहे.
चाप आहे ना तिचा. आद्याला काय सापडते का नाही? कवाची वाकले.
तिला हे टमाटर सापडला.
तिला टमाटा आवडतं का? आद्या टमाटा आवडतं.
ते टमाटर नाही, ऍपल आहे. भजी आहे. हा? हे ऍपल आहे. ऍपल नाही आहे, टमाटरच आहे. गोल, हे गोल आहे का? गोल आहे.
अरे पिलूचं बरोबर आहे. हे तर ॲपल आहे, हे बघ.
आ?
पिलूचं बरोबर आहे, ॲपल आहे.
नाही.
हे बघ, ॲपल आहे. टमाटो वेगळा असतो आहे ना का पिलू?
नाही, तोच टमाटो आहे.
ॲपल बघ ना, अरे ॲपल सारखं.
अरे तो ऍपल नाही आहे.
मग काय?
ह्याच्यातला दुसरा दुसरा दुसरा.
झालं का? झालं. खेळताय का नाही? ह्यात काय टाकलंय? ह्यात कशाला टाकलंय हे?
मम्मा मम्मा, पण आहे ना, माझं किचन शर्ट. उलटी नाही होत खोकला करून. फक्त खोकला येतो, उलटी नाही होत.
तू ज्यूस कोण पितंय रोज?
मी.
मग उलटी येते का नाही पिलू, सांगते ना.
मला नाही. मला येते. मला येत, मला नाही येत. मला येते. मला थोडंसं खोकला येतो. माझं कशाने खाते ते? चपाती खाते पण मी थोडी थोडी.
चपातीने होत नसतं. चपाती खाल्ल्यावर स्ट्रॉंग बनतं. स्ट्रॉंग.
हा आणि तेच म्हणते.
तेच म्हणते, तू चपातीच खात नाही ना, स्ट्रॉंग कशी बनणार? बाळा, त्यातले कुरकुरे संपले का कागदातले? बाहेर टाक कागद, मुंगे लागतील.
ए ना, काच काच नाहीये.
ए, भांडण नाही करत. चला, बाय बाय करा, बाय बाय. आमच्या व्हिडिओला आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अनु, बाय.
हे बघ, मी हे काढलंय.
ह्यांचेच नादात येते. एवढा सगळा पसारा काढलाय आणि बाहेर एवढं ऊन पडलंय आणि इथं गॅलरीमध्ये खेळतात सगळेजणी. तर ह्यांना खेळू द्या. चला, बाय बाय. व्हिडिओला एवढाच व्हिडिओ टाकते बाला. चला, बाय बाय. आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा, विसरू नका. आद्याचं काय चाललंय बघू आपण. हो का, केवढीशा जागेत जाते बघा आद्या. अशी बघ जादू करते, एवढीशा जागेत जाते. जागा तर आहे का तिथे जायला? तरी तिकडे जाते बघा. तर चला, बाय. आणि अनुचं काय चाललंय इकडं? का मारलंस ग? अगं आद्याला का मारलं माझ्या? हं?
आद्या, ए बावडी, ए बावडी, बावडी. यो आद्या ओढते, नको ना तिथं ठेवू. आद्या ओढते, कशाला ठेवते तिथं? तू खाली ठेवलं किती ओढणार है ना ग आद्या? गप गप, तुझ्या अंगावर नाही टाकायचं. गप ना. अरे काढ, अडकल तिचं. का ग तशी करते आद्याला? ये. आ मग ती गॅलरीत ना, तू वरती सोप्यावर ठेवती, नाही घेणार. काय लेकराला ग माझ्या. बाळा, हे बाला, कोण ग तुला कसं करतोय? आणू ना. अरे ती छोटी आहे की म्हणा मी, मला घे ना खेळायला. आद्या नको जाऊ, इकडे ये, चल माझ्याकडे ये. नको जाऊ खेळायला त्याच्याकडे, नको जाऊ, तुला नाही घेत ते. काय चाललंय? गप ना, नको ग लेकराला तसं करू. अंगावर टाकते वय बाळाच्या माझ्या. तू का आद्याची मस्ती करते ग माझ्या? ए बाबू गप ना ग माझ्या बाबूचं नको न करू. चल बाबू इकडे चल. काय आता बिबट्या काय करायला लावते? नको आद्या, आद्या इकडे चल. ए अयो टायगर, गप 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 ना.